जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छोटीशी ट्रिक्स बघणार आहोत. वर्गमूळ काढा या संदर्भातले विविध प्रकारचे प्रश्न तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये दिसतात, पण ते वेगवेगळ्या पद्धतीने आलेले असतात. तर ते कसे ते आज आपण बघणार आहोत. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 दिसतो, 16चे वर्गमूळ काढा. मग आपल्याला सर्वांना माहिती आहे 16चं वर्गमूळ किती, तर उत्तर आहे त्याचं किती, 4. पण हाच प्रश्न वेगळ्या पद्धतीने कसा विचारला जातो ते या ठिकाणी बघा. या ठिकाणी करणी 16 उत्तर आहे, मग करणी 16 बरोबर किती असं विचारलं म्हणजे पण वर्गमूळ काढा, उत्तर आलं किती, 4. या ठिकाणी 16चा 1/2 घात आला तर त्याचा सुद्धा अर्थ आहे की वर्गमूळ काढा, की 16चं वर्गमूळ किती, कोणत्याही संख्येचा 1/2 घात म्हणजे त्या संख्येचं वर्गमूळ किती असा असतो. मग 16चा 1/2 घात याचं उत्तर आलं 4. आणि आणखी वेगळ्या पद्धतीने पण असा प्रश्न विचारला जातो की एका रांगेत जेवढे मुले आहेत तेवढ्याच रांगा आहेत, एकूण मुले जर 16 आहेत तर एकूण रांगा किती, म्हणजे या प्रश्नाचा सुद्धा 16चं वर्गमूळ काढायचं या ठिकाणी, म्हणजे याचा सुद्धा उत्तर येणार आहे किती, 4. तर या विविध स्वरूपाचे प्रश्न आपल्याला परीक्षा